नमस्कार, ATHARVA'S RECIPES चॅनलमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. आजची माझी रेसिपी आहे पनीर टिक्का मसाला, घरगुती पनीर टिक्का मसाला. तर इथे मी दही घेतलेलं आहे पनीर टिक्कासाठी. साधं म्हणजे बिना आंबट नसलेलं ताजं दही आहे. आणि याच्यात मी आता धणे जिरे पावडर घालते, हळद, लाल तिखट मसाला किंवा मिरची पावडर, मीठ, आलं लसणाची पेस्ट. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे एक चमचा म्हणजे थोडंसं तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. आणि आता तेल घातलं आहे आणि हे मिक्स करत राहायचं आहे. प्रत्येक मसाला किंवा प्रत्येक जिन्नस घातल्यानंतर हे मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे दही छान फेटलं जाईल आणि सर्व जिन्नस साहित्य आहे ते व्यवस्थित मिक्स होईल. तर हे अशा पद्धतीने मिक्स करून घेत राहायचं आहे. तर हे आणि इथे मी लिंबाचा रस घेते. लिंबाचा रस घेताना तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, लिंबाचा रस पहिल्यांदा चाखून बघायचा, नंतरच त्या वस्तूत टाकायचा, किंवा लिंब कधीकधी कडू असतात तर मग ते सर्व पदार्थ कडू होऊ शकतो, म्हणून चाखून बघायचं. आणि इथे तर मी बेसन घेतलेलं आहे आणि पुन्हा मी हे छान फेटून घेतलेलं आहे, अगदी एकदम व्यवस्थित स्मूथ अगदी होईपर्यंत, मऊ होईपर्यंत. आणि इथे मी भाज्या घेतलेल्या आहेत, टोमॅटो, कांदा, शिमला मिरची आणि पनीर हे मोठे मोठे तुकड्यात असे कापून घेतलेले आहेत. कांद्याचे मोठे चौकोनी तुकडे, नंतर टोमॅटोचे चौकोनी तुकडे आहेत, शिमला मिरचीचे चौकोन तुकडे आहेत आणि पनीरचेही तुकडे केले आहेत. तर हे अशा पद्धतीने मोठे मोठे असे तुकडे ह्याचे करून घ्यायचे आहेत, पीस करून घ्यायचे आहेत. आणि हे पूर्ण जो मसाला आहे किंवा बॅटर आहे ते छान प्रत्येक भाजीला हे व्यवस्थित असं लागलं पाहिजे, इथपर्यंत ते बनवायचं. म्हणजे भाजी आणि जे साहित्य आणि जे बॅटर आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे समप्रमाणात. आणि आता हे असं मी अशा पद्धतीने टूथपिकला लावून घेते. माझ्याकडे छोट्या टूथपिक आहेत, मोठ्या नाहीत. तुम्ही मोठ्या टूथपिक असतील तर त्या मोठ्या घेऊ शकता, मी छोटे घेतलेले आहेत. आणि अशा छोट्या छोट्या खायला पण छान मिळतं, अखंड घेऊन आपण खाऊ शकतो. तर हे अशा पद्धतीने मी छोट्या टूथपिक घेतलेल्या आहेत आणि हे सर्व एकदाच लावून मी ह्या घेत आहे टूथपिकला. हे जे सर्व भाजी आहे किंवा जे साहित्य आहे ते. आणि मग नंतर हे भाजायचं आहे किंवा फ्राय करायचं आहे. म्हणजे हॉटेलमध्ये जे मिळतं ते मला वाटतं तंदूरमध्ये करून देतात, पण हे मी इथे फ्राय पॅनवर करते. तर हे अशा पद्धतीने मी हे इथे फ्राय पॅन ठेवलं आहे आणि थोडंसं तेल घालते त्याच्यात. तुम्ही बघू शकता अगदी थोडंसं तेल घालून मी मिक्स करते ते तेल छान तव्यात आणि मग फ्राय पॅनला, आणि नंतर हे भाजून घेणार आहे. आणि छोट्या छोट्या केल्या हे घेतल्या असल्यामुळे, टूथपिक घेतल्या असल्यामुळे छान दिसतंय ते अगदी छोटे छोटं खायलाही मस्त अखंड असं घेऊन आपण खाऊ शकतो. हे अशा पद्धतीने भाजून उलटवून उलट पलट अगदी करून फिरवून घ्यायचे आहेत आणि हे भाजून घ्यायचे आहेत. जे भाजी आहे किंवा जे साहित्य आहे ते बघू शकता, कलरही सुंदर दिसतोय. अगदी जास्त भाजायचं नाही तर करपून जातील. तर ते अगदी झटपट होतं, अगदी म्हणजे पूर्ण साफ शिजवायचं नाही आहे ते, तर अशाच वाफेवर छान होतात ते, भाजी शिजून जाते. तर अशा पद्धतीने हे करायचं आणि थोडंसं अगदी लागलं तर तेल घालायचं. मी थोडंसं तेल वरून घालते. तर हे छान असं झालेलं आहे. तुम्हाला जर असं का भाजायला जमत नसेल तर चिमटासुद्धा तुम्ही वापरू शकता. तर हे अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे आणि हे तुम्ही स्नॅक्स म्हणून किंवा असंच थोडंसं वेगळी चव म्हणून हे करून बघायला हरकत नाही. तर अशा पद्धतीने मी हे माझे पनीर टिक्का मसाला घरच्या घरी तयार आहे. तर तुम्हीही नक्की करून बघा. मुलांना छान खायला मजा येते, आवडतं मुलांना खूप. तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून ATHARVA'S RECIPES चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.